तर थेट दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. एक तर दोन दृश्य आहेत. राज ठाकरे ठाण्याकडे रवाना झालेले आहेत. काही वेळापूर्वीच ते आपल्या शिवतीर्थ या निवासस्थानावरून ठाण्याकडे रवाना झालेत. तर दुसरे दृश्य आपण पाहतोय ज्या ठिकाणी राज ठाकरे यांची सभा होणार आहे. राज ठाकरे यांची ही गाडी आपण या ठिकाणी फॉलो करतोय. राज ठाकरे यांच्यासोबत नितीन सरदेसाई तसेच अविनाश अभ्यंकर हे देखील त्यांच्या गाडीमध्ये आहेत आणि राज ठाकरे आता ठाण्याच्या दिशेनं निघालेले आहेत. ही थेट दृश्य आपण इथे पाहतोय. राज ठाकरे आजच्या ठाण्याच्या सभेमध्ये नेमकं काय बोलतात याकडे सर्वांचंच लक्ष. या सभेला उत्तर सभा असं म्हटलेलं आहे. विरोधकांच्या मनातील सगळ्या प्रश्नांना आणि त्यांच्या आरोपांना देखील राज ठाकरे या सभेतून उत्तर देणार आहेत. यासाठी लाव रे तो व्हिडिओ पार्ट 2 देखील राज ठाकरे या ठिकाणी दाखवणार आहेत. याआधी 2014 मध्ये सुद्धा राज ठाकरे यांनी अशाच प्रकारचे व्हिडिओ दाखवले होते. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मंकणी यांच्याकडून. अक्षय, राज ठाकरे यांचा ताफा आता कुठे पोहोचलेला आहे? राज ठाकरे आपल्या घरून आता ठाण्याच्या दिशेनं रवाना झाले.
नक्कीच निखिला, आज राज ठाकरे यांची उत्तर सभा आहे. ठाण्यातील गडकरी रंगायतांच्या समोरच्या रस्त्यावरती ही सभा होणार आहे. तत्पूर्वी राज ठाकरे हे आपल्या शिवतीर्थ या घरातून निघालेले आहेत. ठाण्याला येत असताना राज ठाकरे यांचं ठिकठिकाणी स्वागत, जंगी स्वागत मनसैनिकांकडून करण्यात येणार आहे. सध्या आपण मुलुंडच्या जकात नाक्याजवळ आहोत. आपण पाहू शकतो की शेकडोंच्या संख्येने इथे मनसैनिक जमलेले आहेत. शेकडोंच्या संख्येने बाईक रॅली सुद्धा या इथून विभागातून निघणार आहे. स्वतः ठाणे शहर जे प्रमुख आहेत अविनाश जाधव हे इथे पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात राज ठाकरे यांचा ताफा जो आहे मुलुंड या संपूर्ण जकात नाक्यावरती येणार आहे. इथून खूप मोठ्या संख्येने मनसैनिक हे सगळे एकवटलेले आहेत. चार